कुठे गेले होते फिरायला, तिथून आणलेलं.
रजौरी.
हा रजोरी, हा ती म्हणते बघा रजोरी गेले होते. काय काय रजोडी
रजौरी.
रजोरी <laughs> सगळं फसलेलं आहे. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आता बघा बॉक्स वगैरे खोलून हे काय फोल्ड वगैरे सगळे केलेत कपडे, पडदा वगैरे टाकायचे आहेत पूर्ण. हा म्हणजे मी डायनिंग ह्याच्यामध्ये हॉलमध्ये, ह्याला हॉल तर म्हणू शकत नाही आता तुम्ही. आणि आपल्या ह्या बघा खिडक्या पुसलेली आहे, पेपर आहे त्यामुळं आतनं दिसतंय तसं. आणि पुसली म्हणून अशी व्हाईट व्हाईट दिसती, नाही तर जाळ्याच बंद होत्या, तुम्ही बघितलेलंच आहे ऑलरेडी. तर हळूहळू आता वाजले साडेसात संध्याकाळचे. तुमचे जावई बापू आत्ता आले, पाणी ठेवलं त्यांना मी गरम करून, जस्ट आत्ताच बेल वाजवली. आणि सोनू पिलू गायू बसले तिघं भावंडा अभ्यासाला. मी आली आपली हॉलमध्ये, तर पडदं पण नाहीत. हा आपला इकडं आहे, ही बाहेरचा दरवाजा आहे. तर त्यासाठी यावरचा पडदं वगैरे बसवायचं म्हटलं हे आहेत. आणि पडदं काढलेले आहेत, हे अजून आहे, तसंच सगळं पडलेलं आहे तसं एक पण आपल्याला पडदा नाहीत माहिती आहे का. परत एवढी फोल्ड करून माघारी टाकली कपडे. मला तुम्हाला सांगायचं आहे, आता हा हॉल आहे, ओके, आपला हा हॉल. हॉलला पडदा बघा तुम्ही एक बार मला सांगा, ठीक आहे. हॉलला पडदा कुठला लावू नक्कीच तुम्ही सांगा मला. आता मी लावते माझ्या चॉईसनं, पण तुम्ही नक्की सांगा मला, ठीक आहे. तुमच्या जावई बापूने आणलेली तशीच बघा एक वेळ मागच्या वेळी तशीच ठेवलेली मी, आता मी लावते, म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही सांगा, ठीक आहे. लय मोठे मोठे आहेत, पहिल्यांदा ह्याला बंद करते आणि काढते, थांबा एक एक करून दोन दोन बसवायला लागतेली, है का नाही. लग थोडस बघू की आता बाप आलंय, किती लाडाला आलंय, चाड्या सांगतय, कोण सांगतंय तुम्हाला कळालंच असल. पप्पांना किती चाड्या सांगती, काय सांगती, माझ्याकडून सगळं नेलेलं. आता ती तिचंच खरं, बापाचंच खरं आहे का नाही. आपलं काय दोन पडदं बसवायला लागणार आहे, नवीनच ठेवलेलं, बाकीचं आपले आहेत. मी काय करते, आणते ती रोल, हे ज कपड्याचं उचलते आणि स्वतः शिवते. ही काय धुवून निघून जाते, ही जी हे आहेत ना आपलं रॉड घालण्यासाठी, ही निघून जाते. ती एक वेळ दोन वेळ धुवा तुम्ही, निघून जाते. त्यासाठी ना ह्यांचं काय नसतं तसं.
लावते. बॉक्स पण लागलेत ना खाली. आता काय करावं, मोठी झाली, उंचीला जास्त झालेत. खालीपर्यंत टेकलेलं आहे. तर कसं वाटतंय पडदा, कसे वाटतंय? खाली टेकलेले आहेत खालीपर्यंत. पंडित लय खाली झाले तिथं, फोल्ड करायला लागलं, पण ठीक आहे. हा, आता तुमची गाडी तिकडे पळवा, आमचं आम्ही आता बोलत बोलत काम करू आपण. इकडं या आता त्यांना पाणी न्यायचं आहे जावाई बापूंना म्हटलं तुमचं तुम्ही तिकडं जावा, माझी मी बसवते. आता हा हॉलचाच एवढा सेट करूया, हे का नाही? प्रत्येक रूममध्ये वेगवेगळे लावू. पडदा घेणार होती नवीन सेट पूर्ण, लय खिडक्यान ही आहेत, तर नवीनच आहेत. मी जम्मूमध्ये आल्यानंतर शिवलेलं आणि तुमच्या जावाई बापू कुठे गेले होते फिरायला, तिथून आणलेलं.
रजौरी.
आ रजोरी, हा ती म्हणतात बघा रजोली गेले होते. काय काय रजोडी,
रजौरी.
रजोरी <laughs> तिकडे गेले होते, तिथून आणलेले आहेत. पण उंचीला भरपूर आहे. ती ते काय लागलं ना तुम्हाला दाखवते, इथं टेकाय लागलं, टेकणं चांगलं नाही. हे बघा कसं वाटतंय सांगा. आणि परत हायतून एक म्हणजे पाच आहेत, हे आहेत ना पाच आहेत आपल्यापाशी पडदं, पण आता फिलहाल चार लागणार आहे. इकडं दोन मागे लागले तरी मला वाटतंय आपली मशीन लागली ना तर मी दुमडून घ्यावं. पण तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये. हे हॉलचे झाले आता, हॉलचं एकच सजलेलं आहे, बाकी ती लावायचं आहे की अजून दिवाराला. बघू की जावई बापू मदत करतेत का. ही बघा आपण बोलत होतो ना तोपर्यंत निघालं. हे बघा बसत नाही, ही नवीनच आहेत, गोल गोल निघालंय ती. आता कसं बसवायचं सांगा. आणि पडदा असं खराब होऊन जाते, त्यामुळं मी शिवती स्वतः. आता असंच बसवते जावाई बापूंना. आणि आतलं प्लास्टिक नाही ना, जी रिंग आहे ना दोन्ही साईडनं ती स्टीलचीच आहे. ही प्लेन बघा ह्या साईडला. आणि ही जर मी आतलं जर बघितलं ना तर प्लास्टिक असलं तर ओढून लावायला आलं असतं. ही बघू शकता स्टीलचं आहे आतलं पण, त्यासाठी बसवता येत नाही.
आता काय करू, तुरंत निघून जातेत. आणि दुसरा एक बघा ह्याच्यामध्ये लावलेला आहे, तिचा पण निघालाय. हे बघा इथं पण निघालाय बघा ह्याचा, असं निघून जाते पायात. आ नाही नाही नाही, ह्यो तर छोटा आहे पंडित. अरे वा, ह्याला दुमडलेला आहे मी. अच्छा, ही दुमडलेला आहे. एक मिनिट, दुसरा बघते, दुसराच आहे हा. ओ हे बघा मोठाच आहे, खाली किती दुमडले, तीन चार बार दुमडले, म्हणजे मस्त आहे. ह्याच्यात ह्याच्यात मापाचं दुमडते, म्हणजे चांगलं पण वाटेल ना ते, आहे का नाही? ह्याच्यासारखंच दुमडते बघा, पडलं ती. तर आता ही ह्याला करते बरोबर, त्याच्याबरोबर दुमडते आणि एक कुठंतरी लावते त्यातला काढून, म्हणजे चार बसायला लागलेत हॉलमध्ये, सगळ्या रूममध्ये चार चार बसतेत. मग त्यासाठी एक कलरच एकात वापरले की ठीक आहे. हे जे सगळेच पडलेत बघा, कारण तिथं लावलेलं मी, हे सगळेच पडले. थोडं दुमडायला लागणार आहे. आता बघा तुम्हाला दाखवते मी, थांबा घुमवते. जग घुमिया, हा एक लागला. आता का नाही आपल्याला लावायचे, हे एक लागला, ठीक आहे. हा एक, हे बघा आहे का नाही, चार आहे. इकडं काय नाही, इकडं वॉच वगैरे आहे. आता सजला सजणार आपले बाकीचे, आहे का नाही. बाकीचं तसंच मी, बाकीचं काय नाही तसंच करू, पण हे दोन तरी लावते हे ना. हे बघा काय करायचं, गायूने सगळं तोडलंय. आता गायूचीच रूम सजणार आहे ही, सगळं गायूसाठीच, ही गायूलाच ठेवायची रूम आहे अभ्यासासाठी वगैरे. लईच थटलंय की ही. हा पॅकिंगमध्ये का नाही एक वस्तू चांगली राहत नाही, एक वस्तू अशी नाही की कुठली आपण राहतो. आणि त्यात गायू राणीचं एक असतं, तुम्हाला माहीतच आहे, तिथं पण सगळं तोडलं केलं. थांबा मी लाव लावते फिलहाल तर. ती बघा कसं वाद घालतंय बापाला. दोघांचं चाललेलं आहे आपलं, आले ड्युटीवरून. हे हे आहे ना सगळं फसलेलं आहे एकामेकात.
आणि तोडलं गायूने लटकन वगैरे. लय मेहनत करून बनवते, पण आपल्या बाळांपेक्षा मोठं थोडी आहे. सोनू पिलूनी कधी तोडलेलं नाही. त्यांना चाटा लावायची ना, एक एक चाटा लावलं की विसरून जायची, पण गायूला गायू विसरती वे, मलाच विसरून ठेवलती, अशी करते ती. आता दोन झालेत, आता काय लावायचं काय कळणं झालंय. आणि हे सगळं आतच लावते खरगोश वगैरे, हे का नाही, आतल्या रूमला सजवू आपण. आणि हे सगळे आता का नाही काय खरं नाही. पडदं लय आहेत, पडदं एक दोन आहेत वे. ही पडदं सग हे बघा लय कलरचे पडदं. ही मला एक कलरचं घावणारच नाही, एवढे सगळ्यांचे आपल्यापाशी लावून राहते. कारण मी तो किती पन्नास मीटरचा असतो का तो रोल मथुऱ्यात उठाल उचललेला आणि स्वतः घरी बनवलेला. एकाचं माप घ्यायचं खिडकीचं, सगळ्या खिडकी एकाच मापाच्या असते, एका खिडकीचं माप घ्यायचं आणि त्याच मापाच्या सगळ्या शिवायच्या. आणि मथुरेत लय मोठे मोठे रूम होते, लय मोठी मोठी उंच होते, म्हणजे ही खिडकी पण आणि दरवाजे पण. मग मथुरेत बनवलं, जम्मूला आले. जम्मूत आले की मग त्यात काय झालं, ह्याच्या एवढी तर ही जम्मूच स्टाईल पद्धतीने जम्मूत पण अशाच रूमा होत्या सेम. कोणाच्या अशा, माझा एकच हॉल होता ना, इथं दोन हॉल दिलेत, एक डायनिंग हॉल, तर जम्मूतल्याच रूमसारखंच आहे सेम, तसाच किचन सग तसाच वॉशरूम. तर जम्मूमध्ये ह्याच ह्याच्याच एवढे दरवाजे. मग जम्मूत आल्यानंतर मी मथुरेचे एवढे एवढे फोल्ड केले असं माघारी, एवढे दरवाजे उंच होते ज मथुरेत. तर चला माझे कपडे वगैरे मी फोल्ड केलेले आहेत आता. आणि हे बघा जयराणीचं ही लई तुम्हाला दाखवते, एवढं आहे ना आता एवढं, हे बघा एवढे मोठे झालेत, त्यासाठी शिवते आता. आणि माझे कपडे आहेत ना घेऊन जाते. बापरे लॉक आहे ह्याच्यात. आणि सगळे आता पॅक ही केल्यानंतरच ही करते, म्हणजे तिकडचं आपलं ही झालं ना, पडदं कसं आहे, एकच हे हॉल आहे, बाहेर आहे, लोक येतील जातील ना, आपल्या आता कुणी भेटा येईल करल, मग ह्या हॉलमध्ये बसणार कोण येते बघून बघून जाऊ द्या आतलं, पण हॉल तरी ठीक पाहिजे का नाही, त्यासाठी फक्त पडदं लावलेत. आणि मग म्हणते जसं आहे तसंच ठेवलंय, किती दिवस झालं नुसतं साफसफाईमध्ये लागली. तरी पण म्हणतात बायका मला, "कितना साफ कर रहे हो यार आप तो, सबसे जब से आए हो तब से साफ ही कर रहे हो, उसमें क्या है इतना?" तर मला माहीत आहे काय आहे काय नाही. आता ती त्यांना सवय आहे तसल्या इथल्या बायकांच्या तशाच खायच्या, आपल्याला नाही. तर मी म्हणते, "नाही यार, मी धीरे धीरे कर रही हूँ" म्हणायचं का बसायचं, कुणाला वाईट बोलायचं नाही आपलं, आहे नाही. आणि चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हे सगळे सामान ते आपापले ठेवते, कपडे आपापल्या अलमारीत वेगवेगळे. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद. आणि नक्की सांगा क- हाच ठेवू का दुसरा वापरू पडदा.